कोकणचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी उपस्थित राहिले तरी मी सागर शेठ शेळके यांना विनंती करतो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत आहे. तरी शेळके सुधाकर भाऊ वारे यांचं स्वागत करतील. तो धन्यवाद साहेब.
व्यासपीठावरील आपणा सर्वांचे नेते आदरणीय तटकरे साहेब, कर्जत खालापूर मतदारसंघाचे आपणा सर्वांचे नेते सुधाकर शेठ घारे साहेब, व्यासपीठावरील शिवसेनेचे नेते नितीनदादा सावंत, ज्येष्ठ सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व परिवर्तन आघाडीचे सर्व उमेदवार. आज मी गेली अनेक वर्ष राष्ट्रवादीमध्ये प्रामाणिक काम केलं. असणाऱ्या सगळं माझे युवक आहेत यांनाही माहिती आहे की मी किती प्रामाणिकपणे काम केलेलं आहे मागील 16-17 वर्षामध्ये. येणारी निवडणूक असेल, विधानसभा झाली, लाट साहेबांवर मनापासून प्रेम केलं, नेते म्हणून त्यांच्यासाठी प्रामाणिक काम केलं. विधानसभेच्या 19च्या पराभवानंतर अनेक घडामोडी घडल्या, त्याच्यानंतर त्यांच्यासोबत नागपूरला जाऊन पक्षप्रवेश केला, पण काही गोष्टी मनाला पडल्या नाही. पक्षप्रवेश केल्यानंतर मी कुठेही तालुक्यातल्या राजकारणात सक्रिय झालो नाही. सक्रिय होण्यामागचे काही कारणं आहेत, काही गोष्टी मनाला पडल्या नाही, त्यामुळे मी सक्रिय राजकारणात साहेब उतरलो नाही. 2 वर्षामागे मी माझ्या सामाजिक कार्य असेल किंवा सुखदुःखामध्ये सगळ्यांमध्ये मिळून मिसळून होतो. कुठेतरी राजकारणामध्ये मागे पडत चाललोय किंवा माझे जे युवक सहकारी आहेत यांच्या सगळ्यांची अपेक्षा होती का परत आपण जिथे बॉन्ड राहून आपण काम केलं तिथे परत मी सक्रिय झालो पाहिजे, अशी माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमधील सगळं युवक असतील, ज्येष्ठ नेते असतील, त्यांची सगळ्यांची अपेक्षा होती. या सगळ्या अपेक्षा प्रत्येकाला माझ्याकडून होत्या. कुठेतरी युवकांचं मन हे होत होतं की बाबा कुठेतरी तू सक्रिय झालं पाहिजे, मागे पडत चाललाय राजकारणामध्ये. कुठलीही अपेक्षा न करता 17लाही थांबलो मी पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये, 24लाही थांबलो, आता सॉरी 26लाही थांबलो. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले जिल्हा परिषद वॉर्डचे जे काही उमेदवार आहेत, परिवर्तन आघाडीचे सुवर्णाताई आहेत ठाकरे, संदेश हजारे आहेत, श्रीखंडेताई आहेत, यांचं प्रामाणिकपणे काम करून जास्तीत जास्त मताधिक्याने माणगाव जिल्हा परिषद वॉर्डमधील परिवर्तन आघाडीचे तिन्ही उमेदवार असतील यांचं प्रामाणिक काम करून जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्याचं प्रामाणिक काम करेल.
साहेब, एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला उमरोली जिल्हा परिषद वॉर्डमधना जे आमचे कार्यकर्ते निवडून येतील, जे आमचे कार्यकर्ते असतील, त्या कार्यकर्त्यांना आपल्याकडून सुधा शेठ असतील यांच्याकडून आम्हाला मदत होते, पण आपल्याकडूनही आमच्या कार्यकर्त्यांना ताकद मिळावी एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करतील एवढीच आशा बाळगतो. आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व प्रमुख पाहुण्यांचं आभार मानून आभार मानतो.
करायचं, आत्मविश्वासाने करायचं. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल, त्याला एका वेगळ्या निर्धाराने आपल्याला सामोरं जायचं आहे. मन स्वच्छ असेल, नियत साफ असेल, काम करण्याच्या आपल्या मानसिकतेवरती कुणी किती जरी करण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्यातून आपलं चित्त विचलित होऊ शकत नाही. श्रद्धा सबुरी हा आपला दिलेला विचार, त्या माध्यमातून आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर जनतेचं पाठबळ मोठ्या प्रमाणावरती मिळू शकतं. काल मी सुद्धा म्हणून सांगितलं की आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ध्वजारोहण केल्यावर रात्री मला मुंबईला जायचं आहे, पण तेवढ्या वेळामध्ये मी कर्जतला येऊ शकतो. या दोन्ही नेत्यांनी आज कर्जत 24 तासात किती ताकदीने उभा राहू शकतं माझ्या 3-3:30 वाजल्याच्या सभेपासून या ठिकाणी दाखवलं. गेल्या 40 वर्षामध्ये मी अनेक वेळा कर्जतला आलो, अनेक वेळा मोठ्या जाहीर सभा झाल्या, पण आजचा उत्साह कार्यकर्त्यांचा मी आयुष्यात पाहिला नाही. तुम्ही ज्या पद्धतीने या ठिकाणी दाखवला त्याच्याबद्दल तुम्हाला मी सॅल्यूट या ठिकाणी करू इच्छित आहे. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एकदा जोश, जिद्द, आवेश तयार झाला तर कुठल्याही जनशक्तीचा पाडाव करण्याची ताकद आपल्याकडे राहू शकते हे आपण त्या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे. हा लढा धनशक्ती विरुद्ध लोकशक्ती आहे. जनतेने ज्यावेळेला निवडणूक हातामध्ये घेते त्याला कुणी कितीतरी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याचा उपयोग शून्य होत असतो. अशा या अत्यंत कसोटीच्या क्षणी सागर, तुझा पक्षप्रवेश उद्याचं तुझं भवितव्य अधोरेखित करण्यासाठी आहे. आणि आज प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सांगतो, तुझं उद्याचं भवितव्य घडवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रामाणिकपणाने करेल एवढ्या या जनसमुदायाच्या साक्षीने या ठिकाणी सांगू शकतो. किंतु परंतु मनामध्ये कुठलाही विकल्प न ठेवता ज्या जोशाने यापूर्वीपासून काम करत आलात तो जोश, तोच उत्साह, ती समाजाची सेवा करण्याची तुझ्या मनामध्ये असलेली भावना, एक उत्तम पद्धतीची विलक्षण हातोटी याच्या माध्यमातून युवा शक्ती सुद्धा सोबत येऊ शकते आहे, ती आता उद्याच्या कालावधीमध्ये परिवर्तित करण्याची जबाबदारी घेऊन आपण काम करण्याची आवश्यकता. मला आठवतं मी पालकमंत्री होतो, बदलापूरपासून आज हा रस्ता झाला, पलीकडे मुरबाडपासूनचा रस्ता कर्जतपर्यंत आला, कर्जत गावातील रस्ता डांबरीकरण होतं, कॉन्क्रिटीकरणाचा विषय आला, तिथून चौक फाट्यापर्यंतचा विषय असेल, मधल्या भागातून हालपर्यंत जाणारे रस्ते असतील, या सगळ्या रस्त्यांचं जाळं त्या कालावधीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री असताना निर्माण करण्याची भूमिका त्या कालावधीमध्ये घेतली.
या भूमिकेतून कर्जत तालुक्याचा चेहरा पूर्णपणाने बदलला. आजही आपण पाहतो मोठमोठे रिसॉर्ट जसे गोवा किंवा वेगवेगळ्या पर्यटनाच्या ठिकाणी असतात, आज आता कर्जत त्याच्या बरोबरीने चालतोय. आंतरराष्ट्रीय विमानतळ आल्याच्या नंतर खूप आंतरराष्ट्रीय पर्यटक या सगळ्या परिसरामध्ये येतील, ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये जवळचं स्थान शोधतील, त्याच्यात कर्जत त्यांना पहिल्या प्रथम दिसेल. अशा वेळेला कर्जतला सुसंस्कृत नेतृत्वाची आवश्यकता आहे, सुसंस्कृत नेतृत्वाची आवश्यकता आहे. दडपशाही आणि गुंडगिरीच्या विरोधामध्ये एका ताकदीने आपल्याला लढायचं आहे. ती ताकद आज तुम्ही सामुदायिकरित्या निर्माण करता, याचं खूपसं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत आहे. म्हणूनच याच विचारधारेची नाळ जनतेपर्यंत पोहोचवत आंतरराष्ट्रीय स्तरावरती कर्जतचं नाव उद्याच्या कालावधीमध्ये अधिक भवितव्यामध्ये अधोरेखित करायचे असेल तर या निवडणुकीमधला आपला ऐतिहासिक विजय कर्जत शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बरोबरीने करण्याची जबाबदारी तुम्ही सर्वांनी घेणं अत्यंत आवश्यक ठरू शकतं. पुढचे 4-5 दिवस कसोटीचे आहेत. सगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही फिरून आलो. एक आपला हक्काचा मतदारसंघ मेणगाव, जिथे सुधाभाऊ त्या ठिकाणी नेतृत्व करत आले, तो उमजट मतदारसंघ आहे. त्यामुळे तिथे आज गेलो काय नाही काय, सगळी ताकद त्या ठिकाणी परिश्रमपूर्वक सर्वांनी उभी केलेली आहे. हे सगळं चित्र पाहिल्याच्या नंतर एक मनामध्ये आत्मविश्वास येतो की राज्याचा पक्षाचं नेतृत्व करत असताना ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोन तालुक्यामध्ये ज्या नेत्यांनी काम करतायत, याचा अर्थ जनमानसामध्ये ज्या भावना आहेत त्याचा आता उत्तर जनता तुमच्यापासून शोधते आहे. आणि ती जनता उत्तर शोधत असताना 2 वर्ष शांत राहिलेल्या सागरला सागरासारखं बाहेर पडावं. आता सागराला भरती येण्याचे दिवस आले. जसे मोठी आली, मोठी संपली, त्यामुळे भरती सुरू होते. आता अशी भरती आण, त्या भरतीच्या आलेल्या लाटेमध्ये, भरतीच्या आलेल्या लाटेमध्ये ज्याला काय व्हायचं असेल त्याचं होऊ द्या, पण ही भरती या संबंध कर्जतच्या भवितव्याची वाटचाल करण्यासाठी निश्चितपणाने उपयुक्त ठरेल, एवढंच आज या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. सुवर्णताई, तुम्हाला नेतृत्व करायचं आहे जिल्हा परिषदेचं, संदेशला करायचं आहे, नमिताताईंना करायचं आहे. समाजसेवा करण्याचं व्रत असलेले कार्यकर्ते आणि कार्यकर्त्या भगिनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी मागतात. ती कर्जतच्या उद्याचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी आहे. सुसंस्कृत विचारधारेतून जनतेपर्यंत पोहोचणं, दडपशाही आणि गुंडगिरीला थारा न देता अतिशय विचारधारेवरती आपलं काम निर्माण करणं, याच कारणास्तव आज ही सारी तरुण सहकारी आमच्या भगिनी आपल्या माध्यमातून आपलं जनमत त्या ठिकाणी अनुभवत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचं पुन्हा एकदा मजबूतपणाचा सिद्धांत जनमानसापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्या वरती येते आहे. म्हणून न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत आपण सुवर्णताईंना, नमिता संदेशला त्या ठिकाणी विजयी करा, नमिताताईंना विजयी करा. इथे एक घड्याळ आहे आणि 2 मशाल आहे.
कॉम्बिनेशन कसं करायचं ते आता या दोन नेत्यांपासून शिकलो. बरोबर वळव्यामध्ये बांधकाम केलं, वळव्यात. मी अगदी ग्रामीण भाषेत बोलतोय, वळव्यात बांधकाम केले आणि त्याच्यावरती रंदा असा फिरवला आहे की परत कोणाचं नाव नाही राहणार. हे मला त्या ठिकाणी सांगतो. हे सगळं आपण ग्रामीण भागातले असल्यामुळे हे सगळं सहजगत्या आहे. आणि त्याच्यामुळे वळव्यात ज्या वेळेला बांधकाम होतं त्यावेळेला ते मजबूत होतं, ते पहाडासारखं चिरबंदी होतं. छत्रपती शिवरायांनी त्यांचे किल्ले अशाच मजबूतीच्या सिद्धांतावरती उभे केले. तसा हा अभेद्य परिवर्तन आघाडीचा मजबूतीचा किल्ला उद्याच्या कालावधीमध्ये अनेकांना त्यांच्या जागेवरती ठेवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मला आवर्जून प्रतिपादन आजच्या या पक्षप्रवेश आणि प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आवर्जून सांगायचं. एकदा कर्जतकरांनी असं परिवर्तन करून द्या. 6 0 12 0 18 0. कर्जतकरांच्या पाठीमागे भारत आणि राज्य सरकारची पूर्णपणाची ताकद उभी करण्याचा शब्द सुनील तटकरे आज या भरलेल्या सभागृहामध्ये या ठिकाणी देतो. माझ्या 40 वर्षाच्या प्रवासामध्ये मला रोह्याने जेवढं प्रेम दिलं असेल तेवढंच काकणभर सरस कर्जत तालुक्याच्या जनतेचा अखंडपणाचा विश्वासाचा झरा माझ्या पाठीमागे उभा राहिला. आज जो सुनील तटकरे उभा आहे तो रोह्यामुळे जसा उभा आहे तसा कर्जतमुळे सुद्धा उभा आहे, हे सुद्धा नम्रतापूर्वक या ठिकाणी बोलू इच्छितो आहे. हीच दिशा घेत उद्याच्या भवितव्याची वाटचाल करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व सज्ज त्या ठिकाणी होऊया आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने संकल्प करूया. ज्याला कोणाला वाटतं की ही माझी मक्तेदारी आहे, ती कोणाची एकाची मक्तेदारी राहू शकत नसते, ती माझ्या जनतेची मक्तेदारी आहे, हे दाखवण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हावं. त्या प्रवाहामध्ये सागर सारखा एक तरुण सहभागी होतो, सरपंच सहभागी होतात. 4 दिवस तुम्ही मेहनत घेतलीत ना, असा विजय मिळवाल की पुन्हा समोर होण्याची, उभा राहण्याची ताकद कोणाची होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही दैदिप्यमान पद्धतीची कामगिरी करा. एवढंच आजच्या या छोटेखानी प्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. छोटेखानी का समारंभ छोटा नाही, समारंभाचं महत्व ऐतिहासिक आहे. समारंभ उद्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आहे. आणि म्हणूनच ज्या वेळेला आज आपण एकत्रितपणे जमतो, 24 तास, 24 तास हे झाले. काल सकाळी बोललो आणि काल संध्याकाळी त्यांनी दोघांनी मिळून कार्यक्रमाची इतकी आखणी केली की कर्जत तालुक्यामधलं वातावरणच इतक्या विलक्षण पद्धतीने बदललेलं आहे. तेच वारं कर्जतपासून पोलादपूरपर्यंत जाऊ द्या आणि एका भक्कम स्वरूपामध्ये आपण सर्वजण रायगड जिल्हा परिषदेच्या शिवतीर्थावरती आणि कर्जतच्या पंचायत समितीवरती आपला या ठिकाणी जो काही झेंडा आपल्याला फडकवायचा आहे त्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हावं एवढी कळकळीची विनंती करतो. आमच्या दोन्ही भगिनींना आणि आमच्या युवा कार्यकर्त्यांना अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा देतो. 7 तारखेला घड्याळाचा गजर आणि मोठ्या प्रमाणावरती प्रज्वलित झालेली मशाल ही या तालुक्यातल्या अनेक बाबींचं स्पष्टीकरण करणारी दिशा ठरेल अशा गोष्टीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.